जय भवानी, जय शिवाजी. मी आता 3/1/2024 रोजी कुर्ला, मुंबई या ठिकाणी आहे. तर समोर पाहता छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती, छत्रपती शिवाजी उद्यान. एकाच ठिकाणी अनेक नावं आहेत, तुम्हाला दाखवू शकतो, पाहत राहा. ही एकाच दगडामध्ये तोफ तयार केलेली आहे, तोफ आणि एकाच दगडामध्ये. तसेच समोर पाहता ते हे जे हॉटेल आहे, न्यू ताज हॉटेल, मुंबई या ठिकाणचं 30 ते 32 मजली असणारे मुंबई ताज हॉटेल आहे. त्यालाच लागून असणारं ताज हॉटेल जुने, पूर्वीचं जे ताज हॉटेल समजलं जाणारं, 26/11/2008ला जो हल्ला झाला होता याच ताज हॉटेलवरती, तेच ते ताज हॉटेल. त्यानंतर समुद्रसपाटी या ठिकाणी इकडे पाहतात ते रेडिओ स्टेशन म्हणून आहे. एका ठिकाणी भरपूर असं नावं लौकिक असणारे हे ठिकाण आहे. त्यानंतर हे समोर भव्य दिव्य असं पाहतात ते Gate of India. Gate of India Rani George यांच्या स्वागतासाठी तयार केले होते 1911 साली. तर पाहू शकता, सकाळचे 12 वाजले आहेत, खूप सारी गर्दी आहे, खूप लोक इथं पर्यटक येतात पाहण्यासाठी. समोर पाहता ते स्वामी विवेकानंदजी यांची भव्य दिव्य मूर्ती आहे. खूप छान इथं पर्यटनासाठी असणारी जागा आहे. पाहू शकता तुम्ही, इथे मस्त सुंदर असं वातावरण आहे. मुंबईमध्ये नाव लौकिक झालेलं आहे हे गेट ऑफ इंडिया. तर या ठिकाणी मी आत्ता आलो आहे. आज नवीन वर्षाचं स्वागत आणि नवीन वर्षाचं महाराजांचं दर्शन घेण्यासाठी, छत्रपती शिवरायांना मुजरा करण्यासाठी या ठिकाणी आलो आहे. मस्त उत्कृष्ट. मी Kiran Patil Mama, कोल्हापूर. पात्रा, मुंबई, कुर्ला या ठिकाणचं दृश्य. जय हिंद.